तुम्हाला असं वाटत असेल की सद्गुरूंना काही माहीत नसतं, पण माझा शिष्य जिथंही उभा असेल त्याचा डोक्याचा केस कोणत्या दिशेला हलतो हे मला माहीत असतं आणि तुम्ही खोटं कसं बोलू शकता? हरिओम.
वा, खरंय.
वा वा वा, सुंदर सुंदर.
म्हणजे इथे दर्शकांना मला सांगावं असं वाटेल की आईंचा जो साधनेचा जो प्रवास होता त्या प्रवासामध्येच त्यांना दूरश्रवण आणि दूरदर्शन सिद्धी ह्या प्राप्त झाल्या होत्या.
हम्म.
त्याच्यानंतरही जेव्हा त्या सद्गुरुपदी विराजमान जेव्हा झाल्या किंवा सद्गुरू झाल्या, त्याच्यानंतर साधकांचा साधकांवर त्यांचा सी सी टी व्ही होता असं म्हटलं तर ते
हम्म.
नक्कीच.
गैर ठरणार नाही किंवा अवास्तव ठरणार नाही.
तनुजाताई, आली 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 म्हणजे ती नकारात्मक शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा या संदर्भात एकदा तुम्हाला आईंसमोर तपोवनात फार मोठा असा चित्तथरारक अनुभव आला होता, त्याबद्दल जरा स्पष्ट करून सांगा.
हो, तो अनुभव असा होता की आईंच्या खोलीतच होते मी. सकाळी पहाटे चारला आईने ध्यानासाठी उठवलं आणि आम्ही दोघीही ध्यानाला बसलो. आणि ध्यान झाल्यानंतर आई म्हणतायत की तुला माहिती आहे का आता काय झालं? म्हटलं काय झालं आई? म्हणाल्या की आपल्या तपोवनाच्या बाहेर एक बाई उंच धिप्पाड नऊवार साडी नेसलेली, कपाळावर मोठं कुंकू असलेली अशी ती बाई सारख्या फेऱ्या मारत होती आणि ती म्हणत होती मला आत येऊ दे, मला आत येऊ दे. आणि आपला हनुमंत तिला अडवतो आहे.
हम्म. हम्म.
आणि ती मग मी तिला म्हणते की तू का आलीस इथे? तर ती आईंना म्हणते की आई मला तुमच्यावर सो म्हणजे पाठवलेलं आहे तुमच्याकड तुमच्या याच्यासाठी, हां प्रयोगासाठी, तुमच्यासाठी तुमच्या प्रयोगासाठी मला पाठवलं आहे, तुमच्यावर प्रयोग करण्यासाठी.
प्रयोग करायला.
तर मी हा हनुमंत मला आत येऊ देत नाही आहे असं म्हणून ती तिथून म्हणजे ते आपल्या तपोवनाच्या द्वारातून ती प्रवेश करू शकली नाही, पण तिने तो डाव साधलाच होता.
हम्म.
पण मग ह्या ही चर्चा झाल्यानंतर मग मी आईंना म्हटलं की आई आपण तर सर्व जाणता, आपल्याला माहिती आहे की हे आपल्यावर कोण प्रयोग करतोय आणि आपल्याला इतका त्रास सहन करावा लागतो, तर बघवत नाही आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आई म्हणाले अगं हो, मी आहे म्हणून मी फक्त थोडीशी आजारी होते, मला त्रास होतो, पडून असते मी, पण तुमच्यासारखा जर इथे कोणी असता ना, म्हणजे सर्वसामान्य माणूस जर कोणी असता तर त्याने कधीच राम म्हटला असता. पण मग मग आईना म्हटलं की आई आपण तर जाणता की हे कोण करतंय, तर आपण मी असं म्हणतेच आहे.
हम्म.
तोवर आई म्हणतात मी नाही काही करणार, जो तो आपापल्या कर्माने जाईल, मी नाही काही करणार.
हम्म. हो.
म्हणजे
म्हणजे विश्वमाता काय आहे की तो जरी वाईट करतोय तरी मी त्याचं का वाईट चिंतू,
हम्म.
खरं.
मी कोणासाठी वाईट चिंतणार नाही.
मातृहृदय.
तो कसाही वागू दे, मी आहे तर ते मी पेलतीये, मी सहन करतीये.
मनात असं जरी आणलं की परत जाऊ दे, तरी तो माणूस तिथल्या तिथं ऑन the spot जाईल.
हम्म.
एवढी
तर हे मला सहन
म्हणजे
प्रचंड शक्ती.
करायचं एवढी.
विश्वमाता काय आहे किंवा आईचं हृदय किती मोठं होतं हे सगळं बघताना, ते जाणवताना ते खूपच म्हणजे विलक्षण होता तो दिवस आणि तो प्रसंग आमच्यासाठी.
हम्म.
म्हणजे याच्यातून दोन गोष्टी दिसतात. एकतर कुणीतरी एक खूप मोठा फोर्सचा प्रयोग आईंवरती केला होता,
हो.
हो.
तो झेलण्याची ताकद आईंमध्ये होती.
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 आणि आईंचं मोठेपण बघा की त्यांनी ते परतवून न लावता त्यांनी एक उदार धोरण, एक मातृत्वाचं धोरण म्हणून संत किती महान असतात, मोठे असतात, जे संत आम्हाला आमच्या आईंबद्दल, आईंमध्ये बघायला मिळाले. खरंच खूप छान आणि फार मोठा अनुभव त-, तनुजाताई तुम्ही सांगितला. आता मी, अ, सीमाताईंकडे येतो की तपोवनाची दिंडी हा एक प-, परंपरा आहे, आपली एक संस्कृती आहे, ओळख आहे.
खूपच ते.
या दिंडीच्या संदर्भात तुम्हाला काही अनुभव सांगता येईल का?
अनुभव सांगायचं म्हटलं तर आईंनी पहिल्या दिंडीला सांगितलं होतं, इतक्या दिवस तुम्ही माझे वंशज होतात, आता आत्मज झालात. तर आता घृष्णेश्वराची दिंडी चार वर्षापूर्वी निघाली. तर एकाचा फोन आला, अगं ते आईंनी काय सांगितलं? तर म्हटलं आई म्हणाल्या होत्या की आत इतक्या वर्ष तुम्ही माझे वंशज होतात, आता आत्मज झाला. एवढं झाल्यानंतर फोन ठेवून दिला. आणि ठेवल्यानंतर तीन चार दिवसांनी मला रोज सकाळी साडेपाच वाजेला चहा प्यायची झोक्यावर बसून सवय, तर चहा प्यायला लागले आणि एकदम आवाज आला, ऐक ऐकतेस का? म्हटलं शक्यच नाही मला आईंचा आवाज येणं. दुसरं, अगं मी काय सांगते ऐकतेस ना? तर म्हटलं नाही. अगं सीमा मी काय सांगते. मग मी एकदम तर तरुण हे झाली की हे मला सांगतायत आई. तर आईंनी सांगितलं, माकडाचा नव्हे, वाण वा नराच वा वनात राहणारा जो नर असतो वानर, त्याचा मानव झाला. हे साय सायन्सला धरून अनुभव आहे. आणि जसं मी जन्मन जन्म sadhana केली, तुम्ही कोणी किडी मुंगी जीव जंतू पशु पक्षी असे सगळे तुम्ही माझ्याजवळ होतात, तेव्हा तुम्ही माझ्या आत वंशज होतात. आणि आत्ता ह्या जन्मी मी कोटी सूर्या माझ्यामध्ये उदेले आणि त्याच्याने मी न्हावून निघा निघाले आणि त्या कणाने मी तुमच्या सगळ्या साधकांच्या ज्योती लावल्या. तर तुम्ही आता माझे आत्मस्वरूप झाल्या. मी तेजाने न्हावून निघाले, त्यामुळे तुम्ही माझे आत्मस्वरूप झालात, आत्मच झालात.
वाह वाह,
हरिओम सद्गुरू.
म्हणजे वंशज आणि आत्मज
आत्मज याच्यातला
याचा अर्थ हो
याच्यामध्ये फरक आहे, मूलभूत फरक आहे.
बरोबर. आणि तो घृष्णेश्वराच्या दिंडीच्या वेळेला आलेला तुम्हाला, हा
हो, आधी जायच्या अगोदर आला की
उलगडला.
जायच्या अगोदर आलेला.
इतक्या दिवस तुम्ही माझे वंशज होतात, म्हणजे जीव जंतू सगळे माझ्याजवळ होतात, पण जेव्हा तुम्ही मा माझ्याकडून अनुग्रह घेतला, माझं जे तेच तुमच्यामध्ये आलं, तर तुम्ही आता माझे आत्मच झालात.
हा,
तर एकदा निकम सरांना पण आईंनी सांगितलं होतं. आईंचं प्रवचन छान झालं आणि निकम सर एकदम म्हणाले, आई मी थोडं बोलू का? तर म्हणे हो बोला. तर निकम सर म्हणाले, मी दगड आहे, मी धोंडा आहे, असं आहे तसं. आणि आई आसनावरून उभ्या राहिल्या. बोलताना विचार करा म्हणे सर, दहा वेळेस साधकांनी विचार केला पाहिजे आपण काय बोलतोय. मी एक राजा आहे आणि तुम्ही माझ्या राजपुत्र आहात, हे आईंचे वाक्य आहेत.
हो.
वा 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 वा, क्या बात है.
खरंय.
सुंदर सुंदर.
म्हणजे साधकाने स्वतःला कमीपणा घेऊ नये, कारण त्याच्याने आपण आपल्या सद्गुरूंना कमीपणा देत असतो.
नाही,
हे आपण इथं शिकलं पाहिजे. ज्या सद्गुरूंनी आपल्याला स्वीकारलंय, मग आपण कुठे कमी आहोत? साधनेमध्ये त्रुटी असतील ती साधना दुरुस्त करता येईल, पण साधनाने साधकाने स्वतःला कुठेही कमी लेखू नये, कारण दोष तो पुन्हा आपण सद्गुरूंना देतोय.
सद्गुरूंनाच देतो. बरोबर आहे.
राजाचा पुत्र कधी भिकारी असू शकत
भिकारी असू शकत नाही.
असू शकत नाही.
बरोबर आहे. तनुजाताई, तुम्हाला असं काही दिव्य अनुभव आला का?
म्हणजे दिंडीमध्ये
ती हा अशी नाही, दिंडीत नाही, अशी एखादी घटना काही तुम्ही पाहिलीत का आईंच्या बाबतीतली? जसं यांना एक ऐकू आलं तसं एखादी घटना काही?
घटना म्हणजे जसं आई ध्यानाबद्दल सांगते मी, की आई जेव्हा ध्यानाला बसायच्या ना, तर आईंचा चेहरा एवढा तेजस्वी असायचा की जसा काही सूर्य असा उगवतोय.
हा.
आणि म्हणजे पाठीमागची जी भिंत असायची ना, ती पूर्ण अशी म्हणजे अशी त्या आईंचा जो आरव म्हणतात तसं ते असं तेज दिसायचं त्याला.
हम्म.
आणि एकदाचा असा प्रसंग आहे की आईंना ओंकार सुरू झाले आणि लागोपाठ अकरा ओंकार सुरू होते आणि ते रूप म्हणजे असं विलोभनीय होतं की बस. आणि आईंच्या सेवेत जे कोणी साधक होता, पण म्हणजे मला हे म्हणायचं की आई इतक्या उच्च स्थितीला पोहोचलेल्या आणि तरी त्यावेळेला माझ्या साधकांना हे मिळावं या भावनेतनं आई दोन मिनिटासाठी ध्यान मोडलं आणि त्या सेविकेला सांगितलं की जा सगळ्या साधकांना वर दर्शनाला बोलव. आणि पुन्हा आई ध्यानात गेल्या आणि पुन्हा ते ओंकार आणि ते विलोभनीय दृश्य आणि तो म्हणजे आईंचं दर्शन आम्हाला ते घेता आलं. सगळ्या साधकांना तिथे नमस्कारासाठी बोलावलं गेलं होतं आणि आईंचं ते रूप बघताना आपण म्हणजे मला शब्दच नाही आहे की काय उगवता सूर्य बघतोय का तर तेज पितोय, असं ते रूप होतं आईंचं.
खरं.
आणि तो प्रसंग खूपच म्हणजे त्यावेळेला आईंचं शक्तिपात होत होता असं म्हणजे मला ते म्हणता येणार नाही, पण आईंचे ओंकार ऐकले आणि नंतर मी जेव्हा ध्यानात गेला तेव्हा माझेही ओंकार सुरू झाले होते.
हो
वा.
हा माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता.
हो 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 ओंकार
हम्म.
क्या बात है.
सुरू झाले
आणि ते खूप म्हणजे ती सद्गुरुकृपा होती की जे ते अनुभवत होते ते ट्रान्सफर करायचा प्रयत्न होता असंच म्हणायला हवं.
बरोबर आहे. खरं.
फक्त समजत काहीच नव्हतं.
आपल्यासारखे करीती तात्काळ.
हम्म.
तात्काळ तात
अगदी तसाच तो अनुभव होता. आईंनी खूप भरभरून असं दिलेलं आहे ते, पण मला शब्दच येत नाही आहेत त्याच्यासाठी.
आईंची स्थितप्रज्ञ अवस्था तुम्ही एकदा अनुभवली होती तेव्हा अण्णांनी देह सोडला.
हां, स्थितप्रज्ञा तर आई होत्याच.
तेव्हा तर आई सगळेच साक्ष.
फक्त ते कसं असतं की आम्ही सामान्य जीव ना, आम्ही त्यावेळेला आमच्यासाठी ते सगळं पहिला प्रसंग होता की आईंचे पती जेव्हा गेले त्यावेळेला त्या ठिकाणी आम्ही सगळे उपस्थित होतो. आणि तेव्हा म्हणजे कसं असतं ना, आपल्याला एक कुतूहल असतं की आपले सद्गुरू काय करतायत, आपलं त्यांच्यावर लक्ष असतं. म्हणजे जसं आम्ही ते बघत होतो की काय चाललंय इथे, तर तिथे म्हणजे आईंकडे एकदम असं शांतपणे सगळ्यांनी ते तसं स्वीकारलं होतं. आणि ते सगळं म्हणजे विधी होत होते सगळे, म्हणजे उपचार चालू होते ते. आणि आईंनी त्यावेळेला त्यांचं मंगळसूत्र आणि जोडवे असे सहज काढले आणि हेमंतदादांच्या हातात दिले, म्हणजे आईंच्या मुलाच्या हातात दिले. म्हणाले की हे त्यांचं लेणं आहे, त्यांची वस्तू ही त्यांच्यापर्यंत जाऊ दे.
हं.
म्हणजे पण हा जो प्रसंग होता, एक सामान्य स्त्रीसाठी हा प्रसंग खूपच भयावह असतो किंवा तो त्रासदायक असतो.
हो. खरंय.
पण आईंची ती कृती बघताना म्हणजे इतकं शांतपणे चाललेलं होतं सगळं. आणि ते झाल्यानंतर जसं अण्णांना नेलं गेलं वगैरे, त्याच्यानंतर आई व्यवस्थित शांतपणे आंघोळ करून पांढरी साडी नेसून शांत बसलेल्या होत्या. आणि हे सगळं बघत असताना आम म्हणजे आई किती तटस्थ होत्या ते जाणवत होतं आम्हाला की का यांचा इतक्या वर्षाचा संसार, प्रेम ह्या गोष्टी असतातच. म्हणजे हे विचार माझ्या मनात त्यावेळेला येत होते की का इतक्या वर्षाचा संसार, इतक्या वर्षांचं प्रेम असणारच ना, पण तरी पण किती ते तटस्थ राहून ह्या सगळ्या गोष्टीला तोंड देत आहेत आणि किती खंबीरपणे उभे आहेत.
बरोबर. बरं.
तर म्हणजे आपले सद्गुरू आपल्याला काय दाखवत आहेत, म्हणजे एक प्रकारे ते एक स्थितप्रज्ञ काय असतो, ती फक्त प्रार्थना वाचली होती, पण आज त्याचं एक म्हणजे उदाहरण मला ते त्यावेळेला बघायला मिळालं होतं आईंच्या रूपामध्ये.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. म्हणजे पण ह्याच्यातनं आणखीन एक अशी गोष्ट लक्षात येते की स्वतःच्या संसाराच्या बाबतीमध्ये त्यांना विरक्ती आली होती, पण साधकांच्या बाबतीमध्ये त्यांची आईची माया ही सदैव बरसत राहिली.
हो, अगदी अगदी
हा जो फरक आहे हा इथे आपण लक्षात घेतला पाहिजे.
अजून हा पूर्ण करते अनुभव, हिचा हिचा अनुभव पूर्ण करते.
हा, सांगा ना, सांगा सांगा.
बोल बोल.
तर अण्णा आजारी होते, ॲडमिट होते, सलाईन वगैरे चालू होती. तर आई आल्या भेटायला आणि मग यमराजांनी येऊन सांगितलं की जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत आम्ही अण्णांना घेऊन जाऊ घेऊन जाऊ शकत नाही.
शकत नाही.
तर मग आईंनी माझं, शेखर कुलकर्णीचं आणि आईंचं, आमचं तिघींचं तिकीट केलं आणि आम्ही गेलो. आणि तिथं गेल्यावर आंघोळ केली आईंनी, चहा असा धरला, तेवढ्यात फोन आला की अण्णा गेले तपोवनात पोचल्यावर. आणि मग आईनी परत दुसरी सुटकेस भरली आणि मला सोडून निघून आले आई. आणि दुसऱ्या दिवशी इकडे कार्यक्रम वगैरे झाला. तर बाराची आरती होती. तर आरती करायची की नाही, करायची की नाही, अक्का मी मागे पुढे मागे पुढे आम्ही एक वाजेला आरती केली. आणि आईंचा चार साडेचारला फोन आला, आरतीला का वेळ झाला, वेळेतच आरती झाली पाहिजे.
वेळ झाला.
म्हणजे
आणि म्हणजे आईंना वेळेचं फार महत्त्व होतं. ज्या वेळेस तुम्हाला सांगितलं, तुम्ही कसं डॉक्टरला एक अपॉइंटमेंट देतात त्याप्रमाणे तुम्ही वेळ सांभाळली पाहिजे. तुमचा सद्गुरू तुमच्या जवळ येऊन उभा राहतो आणि तुम्ही तासन तास ध्यानात इकडे आटंगळ मंगळ करता नाही, त्यावेळी तुम्ही बसलंच पाहिजे. हरिओम सद्गुरू.
बरोबर.
म्हणजे
याविषयी याविषयी आई एकदा माझ्याशी बोलल्या होत्या बरं का.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेला आईंनी मला असं सांगितलं की माझ्या पतीचे, अण्णांचे प्राण वाचवायचे आणि त्यांचं आयुष्य वाढवायचं हे मला करता आलं
हम्म.
हो.
असतं, पण मी ते केलं नाही. त्यापेक्षा मी काय केलं की त्यांना पुढच्या जन्मात जे आजार येणार आहेत ते आजार आत्ताच येऊ दे, म्हणजे त्यांचा पुढचा जन्म क्लिअर होईल.
हम्म.
त्या भावनेतून मी तसा संकल्प केला आणि मी जोपर्यंत तिथं येत होते तोपर्यंत यम आत येऊ शकत नव्हता, म्हणून मी बाहेर गेले.
नव्हत्या. हो.
त्याच्यानंतर अण्णांना दोन तीन आजार झाले आणि त्याच्यानंतर त्यांचं देहावसान झालं.
हम्म.
म्हणजे आईंची त्याच्यामध्ये बघा ना किती दूरदृष्टी या सगळ्या ह्याच्यातनं दिसते.
हो.
तुम्ही काहीतरी म्हणत होता तनुजाताई.
हां, याच्याच संदर्भात आईंनी एक अनुभव सांगितला होता की ज्यावेळेला अण्णा आणि आई मिरजेहून जळगावला यायला निघाले त्यावेळेला अण्णा आईंशी बोलत होते की आपण परती इकडे आलो ना परत की जरा आपलं ओटायचं हे बदलून घेऊ, थोडी इथे दुरुस्ती करून घेऊ वगैरे, ह्या संसारिक गोष्टी ते सांगत होते आईंना की आपल्याला तिकडनं आल्यानंतर हे हे करायचं आहे.
हो, हां,
आई म्हणाले मला तेव्हा कळत होतं की अण्णा आता परत मिरजेला येणार नाही आहेत,
येणार नाही.
बर,
हम्म.
पण आम्हाला ते सुद्धा गिळावं लागतं.
खरंय.
तिथे मी मौन पाळलं आणि फक्त हो हो म्हणत राहिले.
हम्म.
म्हणजे सगळं समजत असून सुद्धा ते तटस्थपण किंवा वेगळेपण घेणं जे होतं आईंचं, त्या म्हणजे त्या प्रसंगापासून आई स्वतःला कशा दूर ठेवत होत्या किंवा ते त्यांचं
हो, अगदी खरंय. हो. आणि शेवटी किती योगी झाला तरी त्याला एक मन आहे.
मन आहे. हो,
जोपर्यंत देह आहे तोपर्यंत मन आहे. त्या मनावरती किती दगड ठेवला असेल त्याने.
किती सुंदर नाटक करत होत्या म्हणजे त्या.
बरोबर.
अगदी अगदी.
हम्म.
असंच एकदा तनुजाचं आणि आईंचं बोलणं सुरू झालं. तर आई असं हे बाहेरची जी शक्ती त्याच्याविषयी बोलणं होतं. तर ही म्हणाली, आई ठीक आहे तुम्ही सहन केलं, पण आमच्या सामान्य माणसाचं काय होईल? तर आई म्हणाले, नाही, त्या माझ्या मुलांना जर काही त्रास झाला तर त्याच्या अगोदर मी उभी राहील.
हम्म.
वा.
हम्म.
माझ्या मुलांच्या केसांना धक्कासुद्धा लागणार नाही.
लागणार नाही.
हो.
सद्गुरू
सद्गुरू आपला फक्त सांभाळ करत नाही तर सगळीकडे आपलं रक्षण करत
रन
करतात.
असतात.
करतात, त्यांचं कवच आपल्या बरोबर आहे.
म्हणून आयुष्यात सद्गुरू असणं फार महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
हो. आता हे दादा कवच म्हणाले ना, याच्या संदर्भात मी एक म्हणजे आठवण सांगते की माझी लहान मुलगी सहा वर्षाची होती आणि मोठ्या मुलीला अनुग्रह द्यायला गेलो तर आई तिच्याकडे बघून म्हणाल्या की मला हिला पण अनुग्रह द्यायचा आहे.
तिला अनुग्रह.
तर मी म्हटलं आई ती काही करणार नाही, ती माळा वगैरे काही जपणार नाही.
हम्म.
आई म्हणाले माळा जपायला कोण सांगतंय तुम्हाला, करायचंच नाही आहे ते.
पण मग अनुग्रह झाल्यानंतर आई म्हणतात की अगं हे जे कवच असतं ना सद्गुरूंचं, हे सतत तुमच्या भोवती फिरत असतं आणि ज्या वेळेला मुलं तरुण वयात येतात त्यांची भरकटण्याची शक्यता असते, त्यावेळेला हे कवच त्यांना रेंजच्या बाहेर जाऊ देत नाही.
हं. हो.
सतत कवच, आणि जिथे कोणी पोहोचू शकत नाही तिथे सद्गुरू हजर असतात.
खरंय, अगदी खरंय.
आणि म्हणून त्या आईंच्या अनुग्रहाचं महत्त्व काय आहे, सद्गुरूंचं अनुग्रह घेणं किती महत्त्वाचं आहे, याचं महत्त्व त्या दिवशी आईंनी पटवून सांगितलं.
हं. हं.
अगदी खरंय.
वाह, वाह, वाह!
आता थोडासा एक पुढचा अनुभव सांगते
हां.
हं.
शिक्षणाबाबत. आमच्यात एक चौदा ते अठरा वर्षाची मुलगी झाली म्हणजे फार मोठी झाली. पण आईंनी सांगितलं नाही, मुलीला शिकवायचं आहे. तर म्हटलं बरं आई. तिची दहावी बा बारावी झाली आणि ॲडमिशन घ्यायची. तर माझे सगळे घरचे मागे लागले की तिचं लग्न करूया. आई म्हणाले नाही, तिला कॉलेजला ॲडमिशन दे. आणि ॲडमिशन देताना पण एकच नाही, सकाळचं कॉलेज वेगळं, संध्याकाळचं वेगळं, आणि स्वतः कमवायचं आणि त्याच्यावर शिक्षण घ्यायचं. आईबापाच्या जीवावर शिक्षण घ्यायचं नाही. तेही तिनं केलं. आणि पुढे न पुण्याला तिला नोकरीसाठी ऑफर आली. तर आता पाठवायचं की नाही, तर प्रत्येक सा माझा नातेवाईक म्हणाला मुलीला बाहेर पाठवायचं नाही. आणि आईंचं पत्र आलं, तिला आणि तिच्या वडिलांना माझ्याकडे पाठव.
हं.
आईंनी जवळ घेतलं आणि सांगितलं तू नोकरीला जा. डायरेक्ट तिथून सांगितलं माझा हा निरोप आहे, तुझ्या आईला पण सांग, आदेश समज, तिला नोकरीला पाठव. तिला नोकरीला पाठवलं आणि तिला न तिसऱ्या दिवशी तिचे प्रॉब्लेम होता, ऑफिसला जात होती, एक उघड्या डोळ्याने कार येत होती आणि कारवरून एक बाई उडत येत होती आणि तिने हिच्या अंगात जाण्याचा स्प प्रयत्न केला.
हं.
एक दिवस एक सकाळी झालं, ही परत आली, बरं वाटत नाही. दुपारी झोपली तेच, संध्याकाळी झोपली तेच. महामृत्युंजय जप केला आणि दुसऱ्या दिवशी म्हणे ती बाईने मला शिवी देऊन निघून गेली. मग मीला म्हटलं तू आणि मी चल. मग आईंना सांगायला गेलो. हो म्हणे, अजून असा काही जीव आत्मा नाही की माझ्या शिष्याला शिवून जाईल.
हं. हो.
बापरे बाप! म्हणजे खरंच हे खूप मोठं कवच ज्याला म्हणू आपण
हो, मोठं मोठं कवच.
हां,
ते आईंनी सगळ्या साधकांना दिलेलं आहे.
अगदी गुरुकृपेचं कवच
हं.
असं भरून येतं, कसं
सतत आपल्या भोवती फिरत असतं.
अगदी खरं आहे, अगदी.
बोलावं.
तुम्हा दोघींनाही आता हा एवढा सहवास लाभला आणि त्याच्यानंतर दोन हजार नऊ साली आईंनी समाधी घेतली. इतके दिवस देहात दिसणारे आई आता नाही दिसत आहेत, त्यालाही आता खूप वर्ष झाली.
हं.
तर माझा पहिला प्रश्न आहे की तुम्ही आईंना मिस करता का हो?
ती पोकळी तुम्ही कशी भरून काढता?
हो. नाही, म्हणजे आम्ही देहातच खूप अडकलेलो होतो. सुरुवातीला खूप त्रास झाला, म्हणजे इतका की मी वर्षभर तपोवनात गेलेच नाही. मी म्हणायची मी तिथे जाऊन मी पाहू कोणाला, कोण वाट बघणार आहे माझी, तिथे कोण भेटणार आहे, का जायचं तपोवनात, म्हणजे अशी ती एक भावना झाली होती. पण नंतर हळूहळू मनाचा हिया सुरू केला जसा, आणि मी तपोवनात पहिल्या म्हणजे आईंनी देह ठेवल्यानंतर दुसऱ्या गुरुपौर्णिमेला तिथे पोहोचली. आणि तिथं पोहोचल्यानंतर काय झालं की मी जाऊन आपलं शांती मंदिराचा हॉल जो आहे तिथे आईंचा मोठा फोटो आहे आणि त्याच्याच खाली मी तिथे झोपले. झोपले तर रात्री मला असं जाणवलं की सीमाताई आली आणि माझ्या शेजारी झोपलेली. आणि म्हटलं ठीक आहे, आता ही उशिरा आली, झोपली असेल, झोपू दे. आणि पहाटे मला दिसतंय की आईंनी स्वामीजींची पूजा केली, सगळी तयारी झाली आणि आई असं म्हणजे अशी साडी बा म्हणजे अशी खोचून वगैरे अशा उभ्या आहेत आणि माझ्याकडे बघतायत, बघा माझ्या गुरुदेवांची मी पूजा केली आणि तुम्ही काय झोपलायत असं म्हणून मी ते खाडकन उठते आणि बघते तर सीमाताई नाही आहे माझ्याजवळ. म्हटलं असेल ही कुठेतरी आजूबाजूला. आणि मग मी आपल्या रुटीनमध्ये लागले आणि त्याच्यानंतर नाश्त्याच्या वेळी मग मी हिला शोधतीये की सीमाताई कुठे दिसत नाही, सीमाताई कुठे दिसत नाही. आणि म्हणून मग मी शेवटी तिला फोन लावला की सीमाताई तू कुठे आहेस, म्हटलं मला तू दिसते इथे आणि तू कुठे आहेस. तर ती म्हणाली मी जळगाव तपोवनात आहे, इथे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू आहे. मी म्हटले असं कसं झालं. आणि मग नंतर मला एक आपल्याच एक साधन ज्यांचं खूप चांगलं आहे अशा साधिकेकडनं कळालं की आई म्हणाल्या की मी आत्ता देहात माझ्या देहात दर्शन देणार नाही आहे, पण मी कोणाच्या तरी मार्फत त्या साधकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि मी त्याला दर्शन दिलेलं आहे.
हं. हो.
वा वा वा.
आणि म्हणजे माझ्या प्रश्नाचं उत्तर आईंनी सीमाताईच्या देह वापरून की मी इथेच आहे, तू कुठे मला शोधतीये या प्रकारे दिलं.
हं.
आणि मी कुठेतरी शांत व्हायचा प्रयत्न केला. आणि आता मी तुम्हाला जे मगाशी म्हटलं की आईंनी जे उत्तर दिलं होतं की सद्गुरू आणि शिष्य यांच्यामध्ये एक तार जुळलेली असते आणि स-, सद्गुरूंना सांगावं लागत नाही की शिष्य काय करतोय, आणि याची प्रचिती प्रत्येक वेळी येते. कारण कुठेही बोलण्यात जरी चूक झाली तरी आतून टोचणी लागते आणि ती इतकी टोचणी लागते की आम्हाला शांत बसवतच नाही.
लगेच लगेच धरल्या जातं.
शेवटी त्या एखाद्या व्यक्तीला जर आपण दुखावलं असेल तर त्याची माफी मागितल्याशिवाय चैन पडत नाही. म्हणजे सद्गुरू सतत वॉच ठेवून असतात आणि ते सतत आमच्या सोबत आहेत ही जाणीव मात्र सतत होत राहते.
बरोबर.
म्हणून आत्ता आम्ही स्थिरावलो आहोत आणि आई आहेतच हा भाव मात्र फिक्स झालेला आहे.
सीमाताई, तुमचा काय अनुभव?
मला तर हर श्वासाबरोबर आई आहेत हे जाणवतं, तरी पण राहवत नाही. असं वाट मी चार ओळी आईंबद्दल लिहून आणल्या आहे,
बर.
हं.
त्या वाचून दाखवते.
हो.
पण सद्गुरू माझ्या शेवटच्या श्वासाबरोबर बरोबर असावे असं मला वाटतं, साक्षात समोर असावे. आई, दोघात जी मजा आहे ना ती एकात नाही. आपले ते रागवणे, हळूच खोडी काढणे, थकल्यावर हळूच गाला गालावर स्पर्श करणे. आई खरंच दोघात जी मजा आहे ना ती एकात नाही. कधी हळू हळूवारपणे तर कधी आमची नाही बाई गुरुपुढे काही सांगायची हिंमत. या न हो आई एकदा सर्व सर्व साधकांबरोबर बोलायला. खरंच आई, दोघात जी मजा आहे ना ती एकात नाही.
आपली ती नजर कधी रागवणे तर कधी खोडी काढणे, हळूच मायेने जवळ घेणे. खरंच आई, दोघात जी मजा आहे ना ती एकात नाही. श्रीपाद म्हणतो, बोला आईंशी, काय आणि कसं बोलू, तू तर आमच्या हृदयात एक आपण. पण खरंच सांगू आई, दोघात जी मजा आहे ना ती एकात नाही. आई शिष्यांकरता घासातून घास देणारी, परीक्षा कडक पण हळूच आधाराचा हात. का गं आई एक झालीस, ती मजा बघ निघूनच गेली. आसवांचा बांध आता काही थांबत नाही, कुठे लपली आई दिसतच नाही. हो ना प्रगट आई, सर्व भावंडांना आई तुझं प्रेम लाभू दे. परत एकदा दो परत एकदा दोघे होऊन जगू दे. तुझ्या विना जीवन जिनं सुन सुन झालं. सर्वजण सांगतात असं बोलू नये, पण खरंच सांगते आई, तुझ्या विना जीवन विसरूनच गेले. तो उमाळा, तो जिव्हाळा, ते प्रेम, ती शिस्त, आई काय काय आठवू. खरंच आई, दोघांची मजा आहे ती एक नाही.
सुंदर सुंदर सुंदर.
अगदी भावपूर्ण आणि हृदयातून आलेलं हे काव्य. दोघांची मजा आहे ती एकात नाही. खरं तर साधनेच्या एका टप्प्यावरती जेव्हा द्वैतापासून सुरुवात होते आणि अद्वैतात साधक रमायला लागतो त्यावेळेला सगळं निर्गुण असतं. पण निर्गुणात कोण कोणाशी काय बोलणार? आणि प्रत्येक साधकाच्या मनामध्ये कितीही आई आपल्या असल्या तरी द्वैतामध्ये आम्हाला बोलायचं आहे. ही प्रत्येकाच्या मनातली एक आस असते, ती आस प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पूर्ण करत असतो. तनुजाताई, सीमाताई, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्याशी बोललात, खूप छान वाटलं. तुमचे अनुभव शेअर केलेत आणि मला वाटतं आपल्या दर्शकांनाही हे अनुभव आवडले असतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं हे चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही अजूनही असे व्हिडिओ घेऊन तुमच्यापुढे येणार आहोत. सो धन्यवाद तनुजाताई.
आम्ही सौभाग्य समजतो आमचं की आम्हाला आमच्या सद्गुरूंविषयी चार शब्द सांगायला मिळाले.
सांगायला मिळालं,
अजून खूप आहे, आम्ही समुद्राचं थेंबर थेंबही सांगू शकलेलो नाही.
सुद्धा सांगू
हरिओम.
पुन्हा एकदा आपण प्रार्थना करूया.
त्यांनी पूर्ण जीवन आमचं पटावरची गोटी कशी हळूच काढतात तसं संसारातून काढून त्यांनी त्यांचं वैभव दाखवलं आम्हाला. आम्ही कृतज्ञ आहोत, जन्मजन्म सद्गुरूंचे कृतज्ञ राहू. हरिओम.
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 ओम सर्वेषां स्वस्तिर्भवतु, सर्वेषां शान्तिर्भवतु, सर्वेषां पूर्णं भवतु, सर्वेषां मङ्गलं भवतु. ॐ सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतं गमय. ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती.
सद्गुरु
सद्गुरु मालती आई की जय.